खरंच अजितदादा जिवंत आहे का? हे असे असंख्य प्रश्न सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे आणि हे खरं आहे की सत्य आहे, हे सत्य आहे की खोटं आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. विमान अपघाताचं सत्य, शंका आणि लोकांच्या मनात उठलेला प्रश्न. अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका क्षणात सगळं संपल्याची बातमी आली आणि त्यानंतरच सोशल मीडियावर असंख्य प्रश्न उभे राहिले. विमानाचं तांत्रिक बिघाड होता का हवामान कारणीभूत होतं का रडारशी संपर्क होता तुटण्यामागचं नेमकं कारण काय होत? या सगळ्या शंकामुळे लोकांच्या मनात अस्वस्थता वाढत गेली. अनेक वेगवेगळ्या चर्चा, अफवा आणि दावा फिरू लागला. पण आजही एक गोष्ट स्पष्ट आहे. अधिकृत अधिकृत तपास पूर्ण होईपर्यंत कोणताही निष्कर्ष लावणे चुकीचा ठरेल. तपास यंत्रणा प्रत्येक बाबीचा बारकाईने अभ्यास करत आहेत आणि सत्य लपणार नाही. दुःखाच्या क्षणी या अफवांपेक्षा संयम आणि भावनांपेक्षा सत्य महत्त्वाचं आहे. कारण एक नेता गेला नाही, तर अनेक कुटुंबांच्या भावना हादरल्या आहेत.